बच्चू कडू आजपासून अन्नत्याग आंदोलन करणार आहे. किल्ले रायगडाच्या पायथ्याशी ते आंदोलन करणार आहेत. दिव्यांग शेतकऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात बच्चू कडू आक्रमक झालेत. बच्चू कडू आजपासून 3 दिवस अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. त्यामुळे बच्चू कडू हे आंदोलन करणारे या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांच्याकडून. अजेश, आज बच्चू कडू हे किल्ले रायगडाच्या पायथ्याशी अन्नत्याग आंदोलन करणार आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, स्वराज्याची राजधानी असणाऱ्या किल्ले रायगडाच्या पायथ्याशी म्हणजे अर्थातच पाचाड या ठिकाणी Prahar संघटनेचे प्रमुख बच्चू कडू आजपासून अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात करणार आहेत. खरं तर शेतकरी आणि दिव्यांगाच्या बाबतीत बच्चू कडू हे नेहमीच आक्रमक असल्याचं आपण पाहायला मिळतो आणि आजपासून ते अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. या आंदोलनाचे आता पडसाद विधिमंडळात अधिवेशनात कसे उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मोठ्या संख्येने कार्यकर्ते त्या ठिकाणी एकत्रित येणार आहेत आणि आजपासून या शेतकरी आणि दिव्यांगांच्या समस्याबाबत ते आंदोलनाला सुरुवात करणार आहेत. अंकिता,
निश्चित, त्यामुळे त्यांच्या या आंदोलनाकडे आपलंही लक्ष असेलच. धन्यवाद अजेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.